मनाला सुख शांती हवी असेल ना तर फक्त एक मंदिरच आहे की जिथे जाऊन तुम्ही मनातल्या इच्छा पूर्ण करू शकता. आयुष्यात बऱ्याचशा अशा गोष्टी घडून गेल्या आहेत. काल मी अख्ख्या पावसामध्ये सोनोग्राफी करायला गेलेली, कारण लिव्हरला सूज आली आणि पी सी ओ डीचा त्रास परत आला आहे. काय करू आणि काय नको करू, मला एवढं टेन्शन आलं आहे ना की काय सांगू. मी वैतागली अक्षरशः. सारखं हजार रुपये सोनोग्राफी, दोन हजार रुपये सोनोग्राफी करून करून किती करू तरी किती, एवढा वैताग आला आहे ना मला. कारण सारखं पोटात दुखतंय. पाच सहा दिवस झाले आज माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे. खाल्लं की पोट पॅक झाल्यासारखं वाटतं आणि जेवण जिरतसुद्धा नाही, कारण पचनक्रियासुद्धा बिघडलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये माझी डिलिव्हरी झाली तेव्हापासून मला एवढा प्रॉब्लेम आहे ना, कारण माझे आतड्यांची सर्जरी झाली, सगळे चिपकलेलं होतं, सगळं खोलून खोलून काढलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुझं ॲबडॉमिनल मुंबईतला दुसरा कुठलाही डॉक्टर ओपन करू शकत नाही, ते मी केलं. आता मी काय करू, तुम्ही विचार करा माझी कंडिशन कशी असेल. दोन दिवस मी I C यूमध्ये होती. मिस्टरांनी कशी परिस्थिती हाताळली त्यांचं त्यांनाच माहिती. मिस्टर अक्षरशः माझे रडायला लागले ते की आता ही हातामध्ये येते की नाही, कारण खूप नाजूक कंडिशन होते. दोन सी सेक्शन झाले, त्याच्यामध्ये टाके फेल, ब्लिडिंग खूप झालं आणि माझी परिस्थिती अशी. म्हणून देवाचे आभार मानण्यासाठी त्यातून मी बाहेर निघाले. म्हटलं थोडंसं मंदिरामध्ये जाऊया. सारखे सारखे माझ्या पोटामध्ये असं दुखत राहिलं ना की मी मंदिरामध्ये जाते, मला तिथेच खूप बरं वाटतं. तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लिव्हरला सूज आली आहे, प्लस तर सिस्ट ओव्हेरियन ते वरती आहे, म्हणजे लिव्हरची माझी साईज आहे ना थोडीशी वाढलेली आहे. तर त्याला काय करू हे ते काल मी एवढ्या पावसामध्ये रात्री साडेआठ नऊला मिस्टर मला घेऊन गेले सोनोग्राफी करायला. आणि हे इथे ना क्रिस्टल म्हणून हॉस्पिटल आहे, अतिशय खूप छान हॉस्पिटल आहे आणि डॉक्टर तर एवढं शांततेत आणि मस्त सांगतात. आणि सोनोग्राफी पण असं काही नाही की पाच मिनटात करून बाहेर, वेळ घेतात आणि खूप चांगली करतात. हजार रुपये म्हणजे खिशाला परवडणारं आहे आणि अफोर्डेबल आहे. मला तरी आवडलं इथे. याच्यानंतर मी नेक्स्ट टाईम कधी काय असेल ना तर मी सोनोग्राफी करायला येईन, इथेच येईन. असं काय होऊ नको, होऊ नये नेक्स्ट टाईम, म्हणजे सोनोग्राफीची कधी वेळ येऊ नये, पण आलीच ना तर इथेच येईन. आणि हे बॅकग्राऊंड दाखवण्याचा एवढाच हेतू आहे की तुम्ही ज्यांनी मुंबई बघितली नसेल त्यांनी बघावं. याच्यामध्ये माझे नातेवाईक रिलेटिव्हसुद्धा आले की त्यांनीसुद्धा बघावं. तर हे आमच्या घरापासून जवळच असलेलं वडाळा ब्रिज, इथून आम्ही गेलो होतो सकाळी. मग देवदर्शन वगैरे, देवदर्शनासाठीच बाहेर पडलेलो होतो. हनुमानाचं दर्शन घेतलं, राम मंदिरामध्ये गेलो, सगळीकडे दर्शन वगैरे घेतलं. आणि पाऊस पाच सहा दिवस झाले पाऊस होता, तर आज पाऊस नव्हता. तर मिस्टर म्हणाले चल येतेस का, तर मी पण गेली, कारण पोटामध्ये अजूनसुद्धा त्रास आहे. आता नाही म्हणता म्हणता आठवडा उलटून गेला, पण पोट काही थांबत नाही. डॉक्टर रात्री बोललेले की ॲडमिट व्हा. आता ॲडमिट होऊन कसं चालेल, घरात मुलांना कोण बघेल, स्कूल आहे मोठ्याचं, दोन नंबर दोन वर्षाची मुलगी आहे, ती कशी कुणाकडे राहणार, ॲडमिट कसं करणार. म्हणून मग मी म्हटलं आता काही नाही.